शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, बऱ्याच दिवसानंतर मैदानात काय बोलाल?
हो, आजचा चांगल्यापैकी मैदानाचं नियोजन होता आणि बैलांचा सत्कारही होता. हरण्याच्याही सत्काराचं त्यांनी ना नाव घोषित केलेला होता. कुठंतरी सत्काराचा मान सन्मान घेण्यासाठी हरण्या अतिक्रशीन त्या दिवशी साताऱ्याला पळाला होता. तरी पण मी त्यांना माझ्या जे सोंगडे आहेत साताऱ्याचे त्यांना सांगितलं की तुम्ही हरण्याला काही करा, निदान सत्कारासाठी तरी घेऊन या. आणि आज सत्काराचं नियोजन आणि म्हणलं चला चांगल्यापैकी खेळाचंही नियोजन. तर पडता पाऊस जवळ येत चालला, त्याच्यामुळे आज आम्ही त्या मैदानाचं नियोजन ठरवलं.
नक्कीच ना, कुठेतरी ना आता हे दोन तीनच मैदानानंतर पाऊस काल आपल्याकडे सुरू होतो.
हो, शंभर टक्के ना. आता काय आपण कोकण भागात आपल्या पाऊसच आहे भरपूर आणि पावसाचं जास्त प्रमाण आणि सांगू शकत नाही. आज जरी मैदान झाला, उद्या पाऊस पडला तर उद्यापासून आपली मैदानं बंद होतील, कारण आपली चिकणवाट माती, त्याच्यामुळं आपल्याला गाडी पण ट्रॅकवर घेऊन जाणं शक्य होणार नाही आणि मग त्याच्यामुळं आपण आपल्याला त्या खेळाला स्टॉप द्यावा लागेल.
अं, दादा काय नियोजन झाला?
नाही, नियोजन आज मी होता, मला एक चार पाच जणांचे फोन होते, चांगल्या चांगल्या बैलांचे होते सर्व नामचीन. कोणाला तरी शब्द आपल्याला द्यायचा तर तो एक दोघांनाच द्यावा लागेल आणि दोघांनाही दिल्याच्या नंतर मग आपली जास्त ओढाओढी होते. त्याच्यामुळे मी एक दोघांना शब्द ठेवलेला होता की तुम्ही मैदानात बैल घेऊन या, तर वाटलाच तर आपण एखादी शर्यत करूया. पण असा कोणत्या डोक्यात नाही की ह्याच्यावरती नाव फिरवायचाच, त्याच्या बदल्याची शर्यत करणारच, तर असा माझा कोणताही नाही. एक चला एक प्रेक्षणीय लढत जर झाली तर करू, नाहीतर मग मान सन्मान झाला त्याच्यात मी समाधानी आहे.
नक्कीच ना, मला तरी वाटतं ना आपल्या सर्व पोरांची सर्वांची इच्छा होती की एक बिनजोड व्हावा कुठेतरी.
हो, शंभर टक्के ना. पोरांची तर इच्छा आहेच ना, कारण इथलं आता पोरांना साताऱ्याला येताना येत पण ते लाईव्हला यायला त्याला मजा घेतात, पण त्यांना असं वाटतं की आपला हरण्या जर एवढा टॉपमध्ये पळाला तर हरण्याच्या एवढ्या पारितोषिके जर झालेल्या आहेत तर मग हरण्या आपला बिंजोरला का नको. पण बिंजोरला कुठेशीन तरी मी थोडासा टाळतो की जेणेकरून आता आपला बिंजोर थोडासा चांगला पण बोलला तरी चालेल आणि वाईट पण बोलला चालेल, कारण कोणाची तरी गाडी मारल्याच्या नंतर कोणीतरी वेड्या वाकड्या कमेंट करतो, कोणी करे उद्या माझी पोरं काहीतरी बोलतील आणि दुसऱ्याची, मग त्याच्यापेक्षा ते हेवंदेवं न होण्यासाठी मी कुठेशीन तरी या खेळापासून थोडासा लांब लांब जाऊन मी साताऱ्याला मजा घेतो.
अं, तर दादा किती दिवस अं, हरण्या मुंबईमध्ये राहणार काय?
आता हरणे शक्यतो आजच्या मैदानाच्या नंतर उद्या पुण्याला जाता जाता भोरचा मैदानाचं नियोजन केलेलं आहे क किकवेला, आणि मग तिथून तो साताऱ्यात जाईल. पाच तारखेचं नियोजन आहे, नऊ तारखेचा आहे, एकवीस तारखेचा पेडगावचा आहे. म्हणजे चांगली चांगली आता मैदानं पण तिथे यात्रेची चांगल्या चांगल्या रकमेची आहेत, त्याच्यामुळे तिथं पळातो.
म्हणजे ऑलरेडी नियोजन होऊन बसलाय का सर्व?
नियोजन असं आहे की साताऱ्याचं नियोजन बोलला तर तुमचे एक महिना आधीच आहेत, जी पळणारी बैलं आहेत त्यांना एक महिना आधीच बुकिंग असतं, मग त्याच्यामुळं ते नियोजन ठरलेलं असतात आणि त्या नियोजनात आपण बैल पळवायचा.
अं, नक्की ना. आज तुम्ही मुंबई बिनजोडच्या मैदानात होते तर बरेच तुमचे सवंगडी भेटले, सर्वजण भेटले का, हरण्या आलाय का, अशी विचारपूस तर झालीच असेल ना?
हो, शंभर टक्के सर्वच मित्रमंडळी आणि सर्वांना हरण्याची आवड आहे. जरी पण समजा तर इथं आपण बिंजोर नाही खेळलो, पण तरी एक आपला मुंबईचा बैल घाटावरती जाऊन चांगल्यापैकी त्या फायनल सिस्टममध्ये तो पळतो, त्याच्यामुळं त्यांनाही कुठेशीन तरी मुंबईच्या बैलाचा अभिमान आहे, कारण स्थानिक बैलाचा. त्याच्यामुळं आवडीने विचारतात, दादा आज बैल आहे का, कारण त्यांना माहिती आहे जास्त करून तिकडं पळाला असतो, तर ते विचारपूस करत असतात.
नक्कीच ना. तिकडची पण मंडळी ना, काही मंडळी इथे आलेले आहेत मुंबईसाठी.
हो, भरपूर बैलं आल्यात ना. काही पळाली दोन दिवसापूर्वी, पण ती बैलं आली. लखन झाला, अर्जुन झाला, झऱ्याचा पाखऱ्या झाला, ही चांगली नामचीन बैल आहेत आणि ते कुठंशीन तरी इथं आनंद घ्यायला आले. निंबाळकर सरांनी तीन गाड्या जमवल्यात. निंबाळकर सकाळी सर नाश्त्याला पण आपल्या घरी होते चांगल्यापैकी. आणि आता थोडासा एक त्याच्या पायाला बैलाच्या इंजुरी झाली, तर ते मला सांगत होते की कुठंशीन तरी आपण गाडी पलवायची का दादा, पण आपण कोणाला तरी शब्द दिलेला आहे, उद्या असं नको व्हायला की दादानी मला फसवला. आणि मग मी त्याच्यामुळे त्यांना सांगितलं की शक्य नाही, पण मी बघून तरी विचार करेन. पण समोरच्या माणसाला पण सांगितलं, तेही मला बोलले की दादा बघ आम्ही तुझ्या भरोश्याने आहे. मग त्याच्यामुळं मला कुठेशीन तरी त्या निंबाळकर सरांना शब्द देता आला नाही.
नक्कीच ना. आणि आपला बैल ज्यांच्याकडे असतो ना वरती, ते देखील आज खाली बिनजोडसाठी आले.
हो, शंभर टक्के, कारण आता बैल पण दोनच दिवस राहणार आहे, त्याच्यामुळं मग ते बोलले की दादा आम्ही येतो टेम्पो घेऊन, बैल पळवू आम्ही, आणि मग स लागला तर पाहिजे तर दुसऱ्या दिवशी घेऊन जाऊ. मी बोललो ठीक आहे, कुठेशीन तरी मला पण येण्या जाण्याचा त्रास वाचेल, त्याच्यामुळं ते बैलाच्या जोडीला आज दोन दिवस झाले ते इथं शेणच आहे.
अं, मी बघतो ना, आता जो मागे मैदान झाला, अं, हरण्याचा थोडा उडीला पडलेला तरी पण बाई आलाच.
हो, शंभर टक्के, कारण हरण्याचा त्या दिवशी म्हणजे मला एक त्या दिवशी असा विश्वास होता की त्या दिवशी छानपैकी गाडी पळत होती, जशी पुसेगावला पळत होती त्याच पद्धतीत, कारण गट चांगल्यापैकी काढला, सेमीला तर ड्रायव्हर उभा राहून आला, कारण सेमी बोलला तर एकदम कडक असते, पण ड्रायव्हरला उभा नाही, ड्रायव्हरला शेपं उचलायला पुरसत राहत नाही, पण त्या पॉईंटला ड्रायव्हर उभा राहून आला, म्हणजे एक चांगल्यापैकी त्या बैलांचा पल होता. आणि फायनलच्या याच्यात योगायोग जे आपण त्यांनी ती सीमारेषेची ती पट्टी जी टाकलेली असतं सुट्टीच्या तिथं, तर ती याची असतं आपल्या स्टीलची असतं म्हणजे लोखंडी, तर त्याच्यावरती पाय बैलाचा हरण्याचा घसरला, पण तो एकदा घसरला पण तो नंतर वापस दुसरून जाते, त्याची होस त्याला संभरली नाही आणि तो वापस ठेपरला. पण ते योगायोगाने चांगला झाला का तो पडला नाही आणि तो हरण्याने तेवढा स्पीड कवर करून गाडी बहुतेक लखनची आणि बाजूला बकासूरची होती, यांची गाडी एकदम याच्यात झाली आणि एक पेंडिंगच्या निर्णयात आम्हाला ते निर्णय देण्यात आला.
अं, तुम्हाला कुठेतरी असं वाटतं का तो जी सीमापट्टी आहे त्याच्यावरती काहीतरी करायला पाहिजे काय?
हो, शंभर टक्के ना. काय होतं, कारण उडीच्या टायमाला जर बैलाचा पाय जर त्याच्यावर पडला तर तो घातपात होण्याची दाट शक्यता. कारण मी नुसता माझ्याच बैलाचा नाही, कारण मी दुसरी पण बाजूला बैलाचा बघितला, समीर पत्रीवाला जे इस्लामपूरचे आहेत त्यांचा त्यांचाही ते सेम कंडिशनमध्ये हरण्यासारखाच पाय फिसलला होता. म्हणून नाहीतर तीन गाड्यात काहीतरी काट्याची टक्कर होऊन तिघात निर्णय काहीतरी वेगळा असता.
नक्कीच ना, शंभर टक्के.
शंभर टक्के.
पण आ- आपल्या पण हरण्याने हार नाही मानली, पलाला.
नाही नाही, हरण्या हा जिद्दी आहे आणि एक कुठेशीन तरी माझ्या नावाला आणि गावाच्या नावाला, मुलाच्या नावाला तो जिद्दीने घेऊन पालातो. कारण बैलं पालतात, पण कोणता कोणता बैल हा एवढा जिद्दीने पालतो की आज जर मी त्याला दोन दोनशे तीन तीनशे किलोमीटरचा जर प्रवास दिला आणि दुसऱ्यांदा दुसऱ्या दिवशी जर घेऊन गेलो तर तो तसाच्या तसा पळण्यासाठी सज्ज राहतो. उलटं मला काही लोक कमेंटमध्ये बोलतात की दादा पण बकासूरवाल्यासारखा. आता प्रत्येकाचा शेवटला बैलाची ताकद आहे, मालकाची हिंमत आहे पलवण्याची, त्याच्यामुळे तो जर बैल पळत असेल तर त्याला पलवायला अडचण नाही. पण काही ट्रोल करताना असे करतात, पण ते आपण तर सांगितलेलंच आहे का कोणाची वायदी घेतली नाही ना घेणार नाही. त्याच्यामुळं मला त्या ट्रोलवाल्यांच्या मागे लागण्याची काही गरज नाही.
नक्कीच कमेंट करणार आहे ना, ते करत राहतील, आपण आपलं काम करायचं.
बस आपण खाली बघायचं आणि चालत राहायचं. जर आपण वरती बघला तर आपल्याला खाली ठेस लागेल आणि आपण पडू, मग त्यावेळेस आपला आपल्यालाच उठावा लागेल, तेव्हा ते कमेंटवाले आपल्याला उठ उठवायला नसते.
नक्कीच ना. अं, आणि ना अं, तुम्ही देखील वरती मैदानात गेल्याशिवाय बैल लवकर जायत नाही मैदानात.
हो, कारण मग असं आहे ना, आता जर एखादा आपला जर मुलगा जर त्या ट्रॅकवर जर धावायला आहे तर आपण स्वतः असल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे ती प्रिकॉशन घेता येतो. उद्या बैल कुठेशी थांबला नाही थांबला, कुठं लागला काही केला तरी पण आपल्याला त्याच्यात धावा आवश्यक. आपल्या जोडीला जे सोंगडे आहेत ते तर शंभर टक्के मेहनत घेतात, ते त्यांना काही आपण दोष देऊ शकत नाही. पण स्वतःबरोबर असला म्हणजे अजून पण आपल्याला आणि आपल्या पेलवानला पण अजून पळण्याची उत्सुकता वाढते.
नक्कीच ना, खरोखर हो, तुम्ही मुलासारखे जपता त्याला.
बस म्हणून तर तुम्हाला बोललो ना की त्यालाही कुठेशीन तरी असं वाटतं की मालक आपल्या जोडीला आहे, आपण आवडीने पळा, आणि आपल्यालाही असं वाटतं की आपला पेलवान आपल्या जवळ आहे, त्याच्यामुळं आपण त्याची आवडीने इथून जाऊन पळवण्याची ती घेतो, मेहनत घेतो.
चालेल दादा, धन्यवाद.
Thank you.